के जी ते पी जी तसेच सैनिक ते डॉक्टर सर्व यशस्वी व गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. अकोलखेड, तालुका अकोट, जिल्हा अकोला या गावांमध्ये शाळेमधील शिकलेले विद्यार्थी ज्यांनी पहिला व दुसरा क्रमांक मिळविला आहे त्यांचा सत्कारसाठी निवड करण्यात आली. सत्कारचे आयोजन तीन स्तरावर करण्यात आले. पहिला स्तर विद्यार्थी वर्ग, ज्यामध्ये के जी पासून दुसरी, चौथी, आठवी, दहावी व बारावा वर्ग गृहीत धरण्यात आले. प्रत्येक वर्गामधून पहिला व दुसरा क्रमांक पटकविणारे विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. जय जवान यामध्ये जे गावातील युवक देशाची सेवा करीत आहेत असे युवक व युवती सत्कार शाल, प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन करण्यात आला. घे भरारी यामध्ये गावातील विद्यार्थी जे BAMS, B E, M P S C, I A M, M B B S, S B I यामध्ये यशस्वी झालेले विद्यार्थी व विद्यार्थिनी याचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला गावातील पुरुष व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात गुणवंत विद्यार्थी होणारे मुलाचे कौतुक पाहण्यासाठी उपस्थित होते. सोबतच गावातील पत्रकार मंडळीचे पण स्वागत करण्यात आले. गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा समिती यांनी असे कार्यक्रम भविष्यात आणखी घ्यावे अशा प्रतिक्रिया आई वडील व पालकांनी व्यक्त केल्या. श्याम महाजन, तालुका प्रतिनिधी आहे बी सेवन न्यूज, अकोट.
सुरुवात याची श्री मधुकरराव भोरकडे आणि दाते सर यांनी याची सुरुवात करून दिली आणि नंतर या कार्यक्रमाला आम्ही मागच्या वर्षीपासून सुरू केलेला आहे. आता हे जोपर्यंत चालू राहील ते शेवटपर्यंत चालू ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे. परमेश्वर आम्हाला सहाय्य करो हीच विनंती.
नक्कीच हा उपक्रम एकदम खूप एक छान आहे सर. आणि विद्यार्थ्यांना याचा काय फायदा होणार आहे दादा?
चार्जिंग सारखी प्रेरणा मिळते आणि ज्याचा सत्कार झाला तो आणखीनसुद्धा प्रगतीपथावर जाण्याची प्रयत्न करतो. या या कार्यक्रमापासून अनेकांचा सत्कार हो, आपल्या गावाचं नाव लौकिक हो, ही आम्ही सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.